नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी आलो आहे सिमिरा डायग्नॉसिस सेंटरमध्ये. viral असल्यामुळे सध्या पाऊस खूप आहे इथं आणि viral असल्यामुळे आकांक्षी तब्येत खराब झाली आहे आणि तिथला ब्लड देण्यासाठी, चेक करण्यासाठी आम्ही इथं आलो आहोत. आम्ही पनवेलला राहतो आणि सध्या कामोठेमध्ये आहोत. पाऊस खूप झालेला, खूप रात्र झाली, आम्ही घराकडे निघालेलो आहोत. तुम्ही बघू शकता. सकाळी मी देवांशला आणण्यासाठी तिच्या स्कूलला गेलेलो आहे आणि या ठिकाणी शेजारीच आमच्या बिल्डिंगच्या देवांशचं स्कूल आहे. त्याला मी आणण्यासाठी गेलो अस गेलो आणि <laughs> त्याचा बाहेर जाण्याचा खूपच हट्ट चालू होता. बाहेर जाऊन काहीतरी चॉकलेट म्हणा काहीतरी घ्यायचा. तो या स्कू वेद वैदिक ट्री प्री प्रायमरी स्कूल म्हणून एक स्कूल आहे, त्या ठिकाणी तो शिकतो. आम्ही चाललो आहोत थोडंसं बाहेर त्याला घेऊन. इथं बघू शकता, थोडंसं पेट्रोल कमी असल्यामुळे मी थोडं पेट्रोल भरून घेतलं गाडीमध्ये, कुठं गाडी बंद पडू नये. इथं थोडेसे यांचे कर्मचाऱ्यांचे भांडणं चालले होते. त्यांना वाटलं आम्ही त्यांचाच व्हिडिओ रेकॉर्ड करतोय, पण तसं काही नाही, आम्ही जस्ट आपल्या एंटरटेनमेंटसाठी व्हिडिओ करत होतो. दुसऱ्या दिवशी मी देवांशला घेऊन आलो तर त्याचा हट्ट चालला होता की चला रिलायन्स मॉलमध्ये. तर रिलायन्स मॉलमध्ये आलेलो आहो आम्ही आणि इथं आल्यानंतर त्याचा अट्रॅक्शन काय असतं पहिल्यांदा, एक तर चॉकलेट नाही तर मग खेळणी. आणि असं वाटतं की त्याला जे दिसेल ते मला हे घ्यावंच वाटतं, पण एवढी घरी खेळणी आहे, तो खेळत नाही काही नाही, उगाच नवीन नवीन घेऊन ठेवतो. मग त्यांनी त्याला इथं असं होतं की मी काय घेऊन काय नाही, तरी त्याला थोडंसं समजून सांगावं लागतं. मग काही गोष्टी घ्यावं लागतात, काही थोडंसं नाही म्हणून नेक्स्ट टाईमला घ्यायचं असं सांगून तो कधी कधी समजतो. परत तो गेला स्टेशनरीकडे, ज्या ठिकाणी बुक्स भेटतात, पेन वगैरे, आणि याच ठिकाणी काही थोडीफार खेळणी पण असते. तर त्या ठिकाणी तो जातो, थोडंफार <laughs> हट्ट करतो, रडल्यासारखा करतो. मग थोडं समजून सांगून तो जरा पुढं जातो जरा. मग पुढं गेल्यानंतर परत इथं पण त्याला काही ना काही <laughs> घेऊ वाटतं. बघा ह्या ठिकाणी पण चॉकलेट्स आहेत, कुकीज आहेत, वेफर्स आहेत. दिसेल ते त्याला असं आवडतं. आणि <laughs> लहान मुलाचं कसं असतं, पाहिजेच असतं. कधी चॉकलेटच्या फ्रीजकडे जातो, कधी आईस्क्रीम ज्या ठिकाणी आहेत त्याच्या फ्री फ्रीजकडे जातो, कधी कॉफी असती याच्यामध्ये त्या कॉफीच्या ह्याच्यात जातो. मग ह्याला थोडं समजावून सांगितलं. मग त्यांनी एक त्यातला कोन उचलला आईस्क्रीमचा आणि त्या आईस्क्रीमचा कोन घेतला. याच्यामध्ये तो खुश होता. थोडंसं इकडलं तिकडलं डिस्कशन केलं. त्याचं थोडंसं चंचल मन आहे, कधी वाटतं तो मला हे पाहिजे ते पाहिजे, हातात घेतो, टाकतो, <laughs> पळतो. मग एक डिसाईड करून आम्ही एक घेतलं आणि घरी आलो. घरी आल्यानंतर तो वरी बघतोय, मम्मा बघती का. मग तो मला <laughs> सतवत होता, पळत होता पुढं. थांब म्हटलं तर ऐकत नव्हतं आणि असा लपला तो तिकडल्या साईड.